नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी माझ्या चॅनेलवरून वेगवेगळी भजनं तुम्हाला ऐकवत असते आणि ही भजनं कशी लक्षात ठेवावी, भजन कसे पाठ करावे हे मी या तुम्हाला या चॅनेलमधून सांगत असते आणि त्यातले बारकावे कसे लक्षात ठेवायचे हे मी तुम्हाला सांगत असते. आज मी तुम्हाला एक महादेवाचं भजन म्हणून दाखवणार आहे. शंभू जपाला बसले, ऐकूया. हर हर महादेव. पाच कडव्याचं भजन आहे हे, ऐकूया. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, जपाला बसले, डमडम डमरू वाजले. जपाला बसले, डमडम डमरू वाजले. पहिल्या सोमवारी बेलबाई तीनच पानाचा, तीनच पानाचा माझ्या शंभूला वहायचा. तीनच पानाचा माझ्या शंभूला वहायचा. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, जपाला बसले, डमडम डमरू वाजले. जपाला बसले, डमडम डमरू वाजले. पहिलं कडवं झालं, आता दुसरं. दुसऱ्या सोमवारी कपाळी लाविला, कपाळी लाविला, शिवमुठ शंभूला वाहिला. कपाळी लाविला, शिवमुठ शंभूला वाहिला. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, जपाला बसले, डमडम डमरू वाजले. जपाला बसले, डमडम डमरू वाजले. दोन कडवे झाले, आता तिसरं कडवं. श्रावण महिन्यात फुलं शंभूला वाहिले, शंभूला वाहिले, डोळे भरून पाहिले. शंभूला वाहिले, डोळा भरून पाहिले. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, जपाला बसले, डमडम डमरू वाजले. जपाला बसले, डमडम डमरू वाजले. आता चौथं कडवं. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, जपाला बसले, डमडम डमरू वाजले. जपाला बसले, डमडम डमरू वाजले.
चौथ्या सोमवारी शिवमुठ आहे तिळाची, आहे तिळाची माझ्या शंभूला वहायची, आहे तिळाची माझ्या शंभूला वहायची. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, जपाला बसले डमडम डमरू वाजले, जपाला बसले डमडम डमरू वाजले. आता पाचवं कडवं, शेवटचं कडवं. <clears throat> पाचव्या सोमवारी नैवेद्य पुरणपोळीचा, पुरणपोळीचा माझ्या शंभूला द्यायाचा, पुरणपोळीचा माझ्या शंभूला द्यायाचा. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, जपाला बसले डमडम डमरू वाजले, जपाला बसले डमडम डमरू वाजले. श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले, बसाल बसले डमडम डमरू वाजले, जपाला बसले डमडम डमरू वाजले, जपाला बसले डमडम डमरू वाजले. हर हर महादेव सांबा काशी विश्वनाथ गंगा, हर हर महादेव सांबा काशी विश्वनाथ गंगा, काशी विश्वनाथ गंगा, काशी विश्वनाथ गंगा, हर हर महादेव सांबा काशी विश्वनाथ गंगा, हर हर महादेव. मैत्रिणींनो, असं हे सुंदर भजन आहे महादेवाचं. श्रावण महिन्यात या भजनाला खूपच महत्त्व येतं. श्रावण महिन्यात आम्ही दररोज हे भजन म्हणत होतो आणि दणदण दणदण सगळ्या मैत्रिणी जोरजोरात म्हणायच्या, टाळ वाजवत वगैरे. खूप फास्ट म्हणलं भजन की हे खूप सुंदर वाटतं. आणि महादेवाचं भजन अतिशय ठेक्याचं भजन आहे. तुम्ही लक्षात ठेवून हे भजन म्हणा. पाच कडवे आहेत. पहिल्या सोमवारी बेलबाई तीनच पानाचा, नंतर दुसऱ्या सोमवारी भस्म कपाळी लावेला बरं का, नंतर तिसऱ्या सोमवारी शंभूला फुलं वाहिले, चौथ्या सोमवारी शिवमुठा आहे तिळाची आणि पाचव्या सोमवारी नैवेद्य पुरणपोळीचा. हे असे शब्द लक्षात ठेवले, एकानंतर एक काय करायचं हे आपण लक्षात ठेवलं की आपल्या पक्कं लक्षात राहतं आणि भजन विसरतच नाही. तुम्ही लक्ष देऊन ऐका, दोनदा तीनदा म्हणा आणि मग बघा तुमच्या पक्कं लक्षात राहतं. तर हे भजन मैत्रिणींनो मी संपूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे आणि तुम्ही ते लिहून घ्या. तुम्हाला आवडले तर तुम्ही माझ्या या भजनाला लाईक करा, शेअर करा मैत्रिणींना आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, तुम्हाला जर वेगळे कुठले भजन हवे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता किंवा जर आवडले नाही भजन, काही चुकलं असेल चाल वगैरे ते पण कमेंटमध्ये कळवू शकता. मी माझ्या भजनात सुधारणा करू शकते. मैत्रिणींनो, भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. धन्यवाद परत एकदा.